सकाळपासून ताफ्यानं जेवण केलं नाही आणि आता रात्री अ, सध्या आपण अ, रात्रीचा म्हणजे सकाळी बारा तेरा तासाचा हा प्रवास आहे आणि प्रवास संपला आहे आणि या ठिकाणी आता जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण पाहतोय अ, सध्याची ही जेवणाची व्यवस्था आहे आणि ताटामध्ये आपण अ, पाहतो आहोत ताफ्याची जेवणाची व्यवस्था अ, या ठिकाणी अ, केली गेलेली आहे. आणि अ, काय काय आहे अ, तर बघितलं तर स सॅलड आहे, काकडी, गाजर आणि अ, बीट आहे. त्याचबरोबर अ, या ठिकाणी अ, आलूवडेसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर जर बघितलं अ, तर पापड आहे, चपाती आहे, पराठा आहे, शिरा आहे आणि अ, तीन चार भाज्यासुद्धा आहेत आणि राईस आहे. आ, या सगळ्या आयटम आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, सध्याचं फुटेज अ, हे आहे पुण्यातलं आहे. पुण्यामध्ये आम्ही पोहोचलो आहे आणि पुण्यामध्ये ताफ्याची जेवणाची व्यवस्था सध्या सुरू आहे आणि हे सर्व सेक्युरिटी बांधव अ, आहेत दादांच्या सोबत, हिंगोलीवरून अ, ते येतात आणि अ, या ठिकाणी आपण पाहतो आहे अ, की हे फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे.
सुंदर असं जेवण भेटलेलं आहे आणि इथल्या खरंच अ, सकल समाज बाखंड मराठा समाज बांधव आज त्यांनी जेवायची सोय केली आणि इतका आनंद माझा की पाच पकवानासारखा वरचा आहे. एवढी समाजसेवा खरंच दादाच्या स्वरूपानं एकटुला मराठा आज बघायला भेटला, खरंच आनंद वाटला.
नक्कीच अ, हे सर्व दृश्य आहेत आणि अ, कैलास भाऊ यांच्या काल पायाला अ, जखमसुद्धा झालेली आहे आणि सध्या पाहतोय की त्यांच्या पायाला जखम झालेली आहे तरीसुद्धा दादांच्या सोबत दादांच्या ताफ्यामध्ये ते आहेत आणि हे सर्व फुटेज आपल्यापर्यंत.